walmik karad प्रकरणाचं नाशिक कनेक्शन आता समोर आलं आणि सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला. वाल्मिक कराडमुळे धनंजय मुंडे गोत्यात आलेले असतानाच आता गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे देखील या प्रकरणात कचाट्यात सापडले आहेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात नाव आल्यापासूनच फरार असलेला walmik karad हा विष्णू चाटेसोबत नाशिकमधील दिंडोरीच्या gurumauli annasaheb more यांच्या आश्रमात लपले होते. इतकंच नाही तर annasaheb more यांच्यावर लैंगिक शोषणाचे आरोप झालेले असताना walmik karad यानंच या प्रकरणातून गुरुमाऊली यांना बाहेर काढलं होतं. त्याचीच परतफेड वाल्मिक कराडला आसरा देऊन करण्यात आला असा खळबळजनक गौप्यस्फोट आता करण्यात आलाय. आपण नेहमीच टीव्हीवर पाहत असणाऱ्या या gurumauli annasaheb more यांच्या आश्रमावर नेमके कोणकोणते आरोप झालेत? खरंच walmik karad आणि विष्णू चाटे यांना गुरुमाऊली यांनी आश्रय दिला होता का? annasaheb more यांच्यावर लैंगिक शोषणाचे आरोप नेमके कोणते आहेत? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सर्व प्रकरणात annasaheb more आणि walmik karad यांचं कनेक्शन नेमकं आहे तरी काय? gurumauli annasaheb more खरंच सह आरोपी होऊ शकतात का? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. शनी शिंगणापूरच्या चौताऱ्यावर महिलांना प्रवेश मिळवण्यासाठी केलेल्या आंदोलनातून ते अजित पवारांना नडणाऱ्या भूमाता रणरागिणी ब्रिगेडच्या trupti desai तसं सर्वांना परिचित असणारं नाव. राज्यात सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून walmik karad सेंटर पॉइंटला आलेला असताना आता या सगळ्यात trupti desai यांनी देखील एंट्री घेतली. पण सगळ्यात मोठा राजकीय गौप्यस्फोट करून देसाईंनी एकाच वेळेला Devendra Fadnavis, walmik कराडला इतकंच काय तर सुरेश धस यांची अडचण करून टाकले. trupti desai यांनी काल माध्यमांशी बोलताना सांगितलं की सरपंच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात फरार असलेले walmik karad आणि विष्णू चाटे यांचा शोध पोलीस घेत होते. मात्र पंधरा आणि सोळा डिसेंबरला हे दोघेही दिंडोरीतील मठाधिपती श्रीराव खंडेराव मोरे, ज्यांना गुरुमाऊली म्हणून ओळखलं जातं, त्यांच्या आश्रमात लपले होते. walmik karad जेव्हा पुण्यात सरेंडर करणार होता तेव्हा सीआयडीचं पथक त्या आश्रमात गेलं होतं. तेव्हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात walmik karad आणि विष्णू चाटे हे दोघेही दिसले होते. मात्र सीआयडीनं हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला असा विस्फोटक आरोप trupti desai यांनी करत walmik karad प्रकरणात gurumauli annasaheb more यांनाही सह आरोपी करण्यात यावं अशी मागणी देखील केली. trupti desai एवढ्यावरच थांबल्या नाहीयेत, तर Devendra Fadnavis यांना देखील या प्रकरणात गोवून त्यांनी सुरेश धस यांची ही चांगलीच अडचण करून टाकली. annasaheb more महाराष्ट्राचे आसाराम बापू आहेत असं सांगतानाच वर्षभरापूर्वी annasaheb more यांच्याकडून या आश्रमातील तीन ते चार महिलांचं लैंगिक शोषण करण्यात आल्याचे पुरावे देखील आपल्याकडे आहेत. मात्र राजकारणात आपली असलेली ओळख दाखवून त्यांनी या महिलांना जर त्यांची वाच्यता कुठं केली तर तुकडे करून फेकून देऊ अशी धमकी देखील दिली होती. या लैंगिक शोषण आरोपाच्या प्रकरणात annasaheb more यांना वाचवण्यासाठी walmik karad मदतीला धावून आला होता. त्यानं annasaheb more यांच्या मुलाची सह्याद्री अतिथीगृहावर भेट घडवून आणत प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करण्यात आला होता असा विस्फोटक दावा देखील त्यांनी केलाय.
या लैंगिक शोषणाचे आपल्याकडे पुरावे देखील आहेत असं सांगून त्याचे व्हिडिओ फुटेज लवकरच आपल्या हाती लागणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. थोडक्यात काय, या सगळ्या प्रकरणात आता gurumauli annasaheb more यांच्या पाठोपाठ Devendra Fadnavis यांचंही नाव आल्यामुळं सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आता कुणाकुणाच्या मुळावर उठणार हे मात्र काही केल्या सांगता येत नाहीये. त्यामुळं खरंच दिंडोरीतील गुरुमाऊलींच्या मठात खरंच महिलांवर लैंगिक अत्याचार करण्यात आले होते का? walmik karad यानं त्यावेळी केलेल्या मदतीची परतफेडच त्याला आसरा देऊन करण्यात आले आहे का? Devendra Fadnavis यांनी देखील या सगळ्या प्रकरणावर पडदा पाडण्यासाठी हस्तक्षेप केला होता का? असे गंभीर प्रश्न आता उपस्थित होऊ लागले. यावर क्लॅरिफिकेशन देताना trupti desai यांनी केलेले आरोपात कोणतेही तथ्य नसल्याचा पुनरुच्चार annasaheb more यांनी केला आहे. आमच्या मंदिरात दररोज लाखो भाविक येत असतात. इथं कधीही चुकीच्या प्रवृत्तींना संरक्षण दिलं जात नाहीये. सीआयडी पोलीस पथक आमच्याकडे येऊन गेलं, चौकशी केली, त्यांच्या मागणीप्रमाणे आम्ही त्यांना आश्रमातील सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध करून दिलं. walmik karad हे भाविक म्हणून येऊन गेले, मात्र आम्हाला त्याची कोणती माहिती नव्हती. आमच्या दरबारात मुक्कामाची व्यवस्था केली नाहीये, त्यामुळं याबाबत झालेले सर्व आरोप तथ्यहीन आहेत असं गुरुमाऊली उर्फ annasaheb more यांचं म्हणणं आहे. त्यामुळं आता या प्रकरणात trupti desai खरं बोलतायत की annasaheb more यांचं खरं खोटं करण्याची वेळ आता आली आहे. walmik karad हा स्वतःहून शरण आला तेव्हा तो कित्येक दिवस फरार होता, तेव्हा राजकीय पाठबळ असल्याशिवाय त्याला संरक्षण मिळत नाहीये असं सारखं सारखं बोलून दाखवलं जात होतं. म्हणूनच तो खरंच या दरम्यानच्या काळात नाशिकमधील मठात लपला होता का याचा तपास येणाऱ्या काळात केला जाईल. मात्र trupti desai यांनी हा आरोपीचा बॉम्ब फोडून आता सुरेश धस यांच्यानंतरच Devendra Fadnavis यांनी या प्रकरणात गोवण्याचं काम केलंय. त्यामुळं आता धस या प्रकरणात आपला फणा असाच काढून बसणार की नांग्या टाकणार हे देखील पाहावं लागेल. फडणवीसांनी मुंडे यांच्या मैत्रीखातर अनेकदा करुणा मुंडे यांना विमानानं माहेरी सोडल्याचा आरोप देखील यात आहे. म्हणूनच सुरेश धस यांची प्रतिक्रिया यावर घेणं महत्वाचं असणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, खरंच गुरुमाऊली उर्फ annasaheb more यांच्यावर करण्यात आलेल्या आरोपात तथ्य आहे का? कराड आणि विष्णू चाटेला लपवण्यासाठी मदत केल्याचा ठपका ठेवण्यात आलाच तर ते देखील या सगळ्या प्रकरणात सह आरोपी होऊ शकतात का? फडणवीसांनंतर या सगळ्या प्रकरणामुळे पहिल्यांदाच थेट आरोप झाल्यामुळं त्यांची याविषयी भूमिका काय असेल, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.